नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. महाराष्ट्रात एन I A म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि एटीएसने मोठी कारवाई केली आहे. एन I A आणि एटीएसने जॉईंट ऑपरेशन करून छत्रपती संभाजीनगर, मालेगाव आणि जालन्यातून काही तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. या तरुणांचा देशविघातक कृत्यात सहभाग असल्याचा एटीएस आणि एन I ला संशय आहे. एन I A आणि एटीएसने या तरुणांची चौकशी सुरू केली आहे. महाराष्ट्रात तीन ठिकाणी अशा प्रकारची कारवाई झाल्याची माहिती आहे. सध्या छापेमारी झालेल्या ठिकाणी पंचनामे सुरू आहेत असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. राज्याच्या राजकारणात सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. एकीकडे विधानसभा निवडणुकाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू असतानाच मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भायखळा परिसरामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या तालुका अध्यक्षावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. यामध्ये सचिन कुर्मी याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या भयंकर घटनेने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. सचिन कुर्मी हे शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास म्हाडा कॉलनी परिसरात थांबले होते. यावेळी काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात सचिन कुर्मी हे गंभीर जखमी झाले होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ हे आज त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याचीही माहिती समोर आली आहे. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढतानाचे चित्र दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत असल्याचं चित्र आहे. मात्र मागील तीन दिवसांमध्ये चार लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नागरिकांनी आणि पालकांनी संताप व्यक्त केलाय. पुण्यातील वानवडीत स्कूल बस चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एका लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं पुन्हा हादरले. तिसरीत शिकणाऱ्या मुलीवर शाळेतच लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली. मुलीच्या आईने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. अजून आरोपीची ओळख पटलेली नाही, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. ऐन नवरात्री उत्सवात मुंबईकरांच्या प्रवासाचा खोळंबा होण्याची शक्यता आहे, कारण विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रेल्वेनं उद्या म्हणजेच रविवारी तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक घोषित केलाय. ब्लॉक कालावधीत काही लोकल उशिराने धावणार असून अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी वेळापत्रक पाहूनच प्रवासाचं नियोजन करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. कॅन्सर या गंभीर आजाराचं नाव जरी काढलं तरी अनेकांच्या पायाखालची जमीन सरकते. कॅन्सरचं निदान होण्यासाठी अनेक पद्धतीच्या टेस्ट कराव्या लागतात. मात्र आता अवघ्या एका मिनिटात कॅन्सर बाबत माहिती मिळू शकणार आहे. I I T कानपूरने एक असं डिव्हाइस तयार केलं आहे जे साठ सेकंदाच्या आत रिपोर्ट देऊ शकणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.